स्वरूपात. मी पहिल्या दिवशी तेही बोललो, मंदिरात देव नाही आहे. तुमची भावना बोल बदला, डोळे बदला, तुम्हाला पदोपदी संत दिसल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यात तुमच्या कामा येणार नाही. तोटकाला बोलावला, तोटका इकडे, म्हणजे आजचा पाठ माझ्याच्यानं घेतला जात नाही. हा पाठ कोणाला घ्यावा लागते? तुला घ्यावा लागते. तोटक असा दुरूनच उभा राहिला, थरथर कापत होता. गुरुजी माझी लायकी नाही आहे. तोटका माझी आज्ञा आहे. काय आहे? आणि तोटक काय म्हणते, बारा वर्षात माझ्या बाप मायबापानं जेवढं शिकवण दिली ना, मी तेवढाच घेऊन आश्रम बघालो. माझ्या आई वडिलांना सांगितलं होतं, गुरुची आज्ञा कधी मोळ्याची नाही. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा. ब्रह्मा विष्णूच्या मंदिरात जाण्यासाठी तीन मंदिरं जावं लागतील तुम्हाला. किती मंदिरं? पण तिन्ही मंदिराचं दर्शन एकाच चरणावर जर तुम्हाला घ्यायचं आहे तर जगात त्या मंदिरचं नाव आहे गुरु मंदिर. कोणतं मंदिर? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो गुरुर साक्षात तस्मै श्री.